गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news.
Petrol पंपावरील गॅस स्टेशनवर येणाऱ्या वाहन चालकांना स्वतःचा स्कॅनर देऊन तसेच लॉकरमधील रोख रक्कम काढून घेऊन पेट्रोल पंपावरील कामगार दीड लाखांचा अपहार करून फरारी झाला आहे. याबाबत संदीप हांडे यांनी सिंहगड रोड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी ऋषिकेश गहाळे याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. हा प्रकार धायरी रोडवरील युवांश गॅस स्टेशन येथे सत्तावीस फेब्रुवारी दुपारी दोन ते रात्री दहा या वेळेत घडला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी संदीप हांडे हे मॅनेजर असून त्यांच्या कार्यालयात दोन लॉकर आहेत. तीन शिफ्टमध्ये तेथे काम चालते. कामगार एका लॉकरमध्ये शिफ्टनुसार पैसे ठेवतात. सत्तावीस फेब्रुवारी रोजी त्यांनी लॉकरमध्ये पैसे ठेवले होते. अठ्ठावीस फेब्रुवारीला लॉकर उघडला तर त्यात दुसऱ्या कामगारांच्या हिशोबातील सव्वीस हजार रुपये नव्हते. सेकंड शिफ्टमधील कामगार ऋषिकेश गहाळे याला फोन केल्यावर त्याचा मोबाईल बंद लागला. त्यानंतर त्यांनी तपासणी केली. त्यात ऋषिकेश गहाळे याने दुसऱ्या शिफ्टमध्ये दुपारी दोन ते रात्री दहापर्यंत गॅस विक्री केलेली ऑनलाईनवर न घेता स्वतःचे फोनवरील स्कॅनरवर घेतलेली असल्याचे लक्षात आले. असे एकूण एक लाख बावन्न हजार नऊशे अडतीस रुपये घेऊन तो पळून गेला आहे. पोलीस हवालदार प्रकाश पाटील तपास करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.